नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक 9. तारकासुराकडून विष्णू आणि इंद्र यांची निंदा. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, युद्धभूमीवर श्रीहरी आणि तारकासूर यांच्यात तुंबळ युद्ध चालले होते. ते पाहून मला राहवले नाही. मी त्वरेने कुमारापाशी गेलो आणि म्हणालो, कार्तिकेया, रणांगणात विष्णू आणि दैत्यराज यांचा संग्राम चालू आहे, तो योग्य नाही. त्यांच्याकडून बलवान तारकासुराचा वध होणे कदापि शक्य नाही, कारण मी त्याला तसा वर दिलेला आहे. त्याचा वध तुझ्या हातूनच होणार आहे आणि त्यासाठीच तुझा जन्म झालेला आहे. म्हणून आता तूच पुढाकार घेऊन हे महान कार्य सिद्धीस ने. दैत्यांच्या अत्याचारांनी संत्रस्त झालेल्या देवांचे रक्षण कर. तू सामान्य बालक नाहीस, तू शिवप्रभूंचा पुत्र आहेस, सर्वेश्वर प्रभू आहेस. तारकासुराने इंद्रादी लोकपालांचा पराभव केला आहे. तपाच्या प्रभावाने तो विष्णूंनाही अजिंक्य झाला आहे. त्याने त्रैलोक्य जिंकले आहे. तू हे पाहतच आहेस. स्कंदा, आज तू येथे आहेस म्हणून देवांना याच्याशी लढण्यास धीर तरी आला. आता या पाप्याला मारून त्यांना व जगाला सुखी कर. कार्तिकेयाला माझे म्हणणे पटले. ब्रह्माजी, आता सर्व तुमच्या मनासारखे होईल, असे म्हणून तो रथातून खाली उतरला. त्याने आपल्या हातात एक तेजपुंज शक्ती घेतली. ती धगधगीत उल्केसारखी वाटत होती. त्याला येताना पाहून तारकासुराला मोठी गंमत वाटली. त्याने मोठ्याने हास्य केले व म्हणाले, वीरभद्रादी मंडळी मागे फिरली आणि आता हा बालक लढायला आला आहे. कोठे गेला देवांचा पुरुषार्थ? आणि हा एवढासा कुमार माझ्याशी काय लढणार? मी याचा एकटाच समाचार घेतो आणि येथे आलेले सर्व देव, लोकपाल, प्रमथगण आणि वीर यांनाही ठार करतो. मग त्यानेही हातात शक्ती घेतली आणि देवांना उद्देशून म्हणाला, तुम्ही या कुमाराला माझ्यासमोर लढण्यासाठी उभा केला आहे. यांची तुम्हाला जराही लाज वाटत नाही? इंद्र आणि विष्णू यांना तरी काही वाटायला हवे होते. अर्थात विष्णूसाठी हे काही नवीन नाही. वेदविरुद्ध आचरण करणे, छळ व कपट करणे, आपला हेतू साधण्यासाठी कोणत्याही मार्गाचा अवलंब करणे हा त्याचा स्वभावच आहे. याने पूर्वी बली राजाला असाच त्रास दिला. वेदबाह्य वर्तन करून मधुकैटभ दैत्यांचे धूर्तपणे शिरच्छेद केले. अमृतपानाच्या वेळी मोहिनी रूप धारण करून दैत्यांना फसवले आणि पंक्तिभेद करून देवांनाच अमृत पाजले. याच्या दुष्कर्मांचा पाढा वाचावा तेवढा थोडाच. रामावतारात याने ताटका नामक स्त्रीला मारले, वालीला अन्यायाने मारले, विश्रवापुत्र रावणाचा वध केला. नंतर अपराध नसतानाही पत्नीचा त्याग केला.
परशुराम अवतारात आपल्या मातेचे मस्तक तोडले आणि गुरुपुत्राचा अपमान केला. कृष्ण अवतारात स्त्रियांना कुलधर्मापासून दूषित केले आणि वेदसंमत मार्ग सोडून अनेक स्त्रियांशी विवाह केले. पुढे बौद्धावतारात याने वेदमार्गाची निंदा करून नास्तिक मताची स्थापना केली. अशा प्रकारे ज्याने वेदबाह्य वर्तन करून अविवेकाने असंख्य पापे केली आहेत तो युद्धात कसा विजयी होणार? विष्णूचा मोठा भाऊ इंद्रही तसाच आहे. हाही महापापी आहे. याने स्वतःच्या स्वार्थासाठी मोठी दुष्कृत्य केली आहेत. याने दितीच्या गर्भाचे तुकडे केले. गौतम ऋषींची पत्नी अहिल्या हिला भ्रष्ट केले. ब्राह्मण कुमार वृत्राला ठार केले. आपल्या गुरुच्या भाच्याचे अर्थात विश्वरूप ब्राह्मणाचे मस्तक उडवायलाही मागे पुढे पाहिले नाही. अशा प्रकारे या विष्णूने आणि इंद्राने वारंवार पापाचरण केल्यामुळे त्यांचे तेज आणि वीर्य, पराक्रम, सामर्थ्य नष्ट झाले आहे. या दोघांच्या जीवावर तुम्ही लढायला आलात? कमाल आहे तुमच्या मूर्खपणाची. तुम्हाला प्राण नकोसे झाले आहेत काय? हे दोघेही स्वार्थलोलूप आहेत. धर्म वगैरे काही जाणत नाहीत आणि जेथे धर्म नाही तेथे सर्व कृत्ये निष्फल होतात हे तुम्हालाही माहीत नाही काय? या दोघांचे धाडस तर पहा. यांनी या बालकाला माझ्याशी लढण्याकरता पाठवले आहे, म्हणजे आता यांना बालहत्येचेही पाप लागणार आहे. मग तो कुमाराला म्हणाला, हे बालका, या दुष्ट देवांच्या सांगण्यावरून तू माझ्याशी युद्ध करायला आला आहेस, पण अजूनही वेळ गेलेली नाही. तू येथून निघून जा आणि स्वतःच्या प्राणांचे रक्षण कर. तो वीरभद्राला म्हणाला, दक्षाच्या यज्ञात तूही अनेक ब्राह्मणांची हत्या केली आहेस हे विसरू नकोस. त्या दुष्कर्मांचे फल काय आहे हे मी तुला दाखवणार आहे. नारदा, अशा प्रकारे विष्णू आणि इंद्र यांची निंदा केल्यामुळे तारकासुराचे सर्व पुण्य नष्ट झाले. तो युद्धाच्या आवेशाने कुमाराच्या अंगावर धावला तेव्हा संतापलेल्या इंद्राने पुढे येऊन त्या असुरेश्वरावर वज्राने प्रहार केला. त्यामुळे तो वेदनांनी तडफडत खाली कोसळला. तरीही त्याने ताबडतोब उठून मोठ्या वेगाने इंद्रावर शक्तीचा प्रहार केला. त्यामुळे तो ऐरावतावरून खाली पडला. ते पाहून सर्व देव दुःखाने व्याकुळ झाले. त्यांच्या सेनेत एकच हाहाकार माजला. तारकासुराने इंद्राला गाठले. त्याच्या अंगावर पाय देऊन त्याच्या हातातील वज्र हिसकावून घेतले आणि त्याच वज्राने त्याच्यावर प्रहार केला.
इंद्राची दुरावस्था पाहून संतापलेल्या श्रीहरींनी आपल्या चक्राने तारकासुराला मारले. त्यामुळे तो खाली पडला, पण लगेच उठून त्याने श्रीहरींवर शक्तीने प्रहार केला. त्यामुळे तेही जर्जर होऊन खाली कोसळले. ते दृश्य पाहून देव कासावीस झाले. तेव्हा संतप्त वीरभद्राने त्रिशूळाने आघात करून तारकासुराला जेरीस आणले. तेव्हा त्या महादैत्याने आपल्या शक्तीने त्याच्या छातीवर प्रहार करून त्यास खाली पाडले. अशा प्रकारे इंद्र, विष्णू आणि वीरभद्र या तिघांना खाली पडलेले पाहून देव, गंधर्व, नाग आणि त्यांचे गण यांनी मोठाच कोलाहल केला. तेवढ्यात वीरभद्र हातामध्ये लखलखीत त्रिशूळ घेऊन पुन्हा उभा ठाकला. त्याच्या त्रिशूळाच्या अमोघ तेजाने दशदिशा उजळून निघाल्या. तो तारकासुराच्या दिशेने झेपावला. तेवढ्यात कुमाराने पुढे येऊन त्याला थांबवले. अध्याय 9 समाप्त.